अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये देशातला एक कडक कायदा आपण तयार केला, M P D A, M P D A नाही, महाराष्ट्र डिपॉझिटर्स प्रोटेक्शन ॲक्ट हा आपण अ, कायदा तयार केला, ज्या कायद्यामुळे ठेवीदारांचं संरक्षण करणारा कायदा. या कायद्यामध्ये आपल्याला हा अधिकार मिळालेला आहे की अशा प्रकारचा गुन्हा घडल्यानंतर ठेवीदारांचे ठेवी परत करण्याच्या दृष्टीनं त्यांची संपत्ती आपल्याला जप्त करता येते. आपला अधिकारी त्याच्यात ग्रेड सांगितलेला आहे, त्या अधिकाऱ्याला नेमून आपल्याला त्याचा लिलाव करता येतो आणि लिलाव करून आपल्याला लोकांचे पैसे परत करता येतात. म्हणूनच अ, जो काही अ, सन्माननीय अ, सदस्य प्रकाशदादांनी प्रोटेक्शन ऑफ डिपॉझिटर्स ॲक्ट लावा ही जी काही मागणी केली होती तो ॲक्ट आपण लागू केलेला आहे. आता पुढची त्यातली अ, जी काही अ, पद्धती आहे त्या पद्धतीप्रमाणे या सगळ्या ज्या काही संपत्ती आयडेंटिफाय झालेल्या आहेत, ज्या आपण थांबवून ठेवलेल्या आहेत, याचं एक नोटिफिकेशन निघेल आणि ते नोटिफिकेशन निघाल्यानंतर त्या जप्त झाल्या असं समजण्यात येईल आणि या कायद्याच्या कलमानुसार आपल्याला ती विकण्याचा अधिकार मिळेल. त्याच्यामध्ये आपण एक अधिकारी नेमू आणि तो अधिकारी त्या ठिकाणी ती विकू शकेल. तुम्ही जे म्हणताय ते लिक्विडेटर जर बसवला तर तो लिक्विडेटर, पण ते केंद्र सरकारही आपल्यालाच लिक्विडेटर द्यायला सांगतं, आपलाच लिक्विडेटर त्या ठिकाणी बसतो. आता या ठिकाणी लिक्विडेटरचा विषय नाही आहे, आपल्या कायद्याच्या अनुसार आपण कारवाई केलेली आहे, त्यामुळे आपल्याला हा अधिकार त्या ठिकाणी मिळालेला आहे की अशा प्रकारे आपल्याला पुढच्या काळामध्ये त्यांच्या संपत्तीची विल्हेवाट लावून आणि त्यातनं हे जे काही डिपॉझिटर्स आहेत त्या डिपॉझिटर्सला आपण ते पैसे देऊ शकू. दुसरा एक विषय या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आपण आता हा प्रयत्न केलेला आहे की <clears throat> जसं केंद्र सरकारने ज्या काही कॉपरेटिव्ह बँक्स आहेत त्या बँकेच्या करता त्यांनी D I C G C म्हणजे डिफॉ डिपॉझिटर्स इन्शुरन्स कॉर्पोरेशन तयार केलेलं आहे आणि त्यातनं पाच लाखापर्यंतच्या ज्या ठेवी आहेत त्या ठेवी संरक्षित केल्या आहेत. म्हणजे अशा प्रकारची कुठली घटना घडली की पाच लाख रुपये डायरेक्ट त्यांना पाच लाखापर्यंत पैसे परत मिळतात. आम्ही केंद्र सरकारला अशी विनंती आता करतो आहोत, राज्यामध्ये तर ज्या आपल्या राज्याच्या अंतर्गत आहेत त्या संदर्भात आपण मागे निर्णय घेतला आहे आणि त्याचं आपण एक D I C G C सोबत बोलून आणि इथे डिपॉझिटर्सचं संरक्षण करण्याकरता काय करता येईल अशा प्रकारचा आपला एक प्रयत्न आहे. पण मोठ्या प्रमाणात मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह ज्या आहेत याच्याकरता आम्ही केंद्र सरकारला एक पत्र लिहितो आहोत, त्यांना एक विनंती करतो आहोत की जसं त्यांनी कॉपरेटिव्ह बँकेच्या खातेदारांना पाच लाखापर्यंत विम्याचं संरक्षण दिलेलं आहे, तसंच मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटीचे जे खातेदार आहेत यांनाही त्यांनी संरक्षण द्यावं. पत ते सोसायटी म्हणजे पतसंस्थाच आहे, मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटी म्हणजे पतसंस्था, या पतसंस्थांना तसं संरक्षण द्यावं अशा प्रकारची विनंती केंद्र.